आमच्याने. हा मस्त दिसतंय, मस्त मस्त.
बाहेर चुलीतलं बाहेर बाजूला काढू. हे बघ भाकरी लावली अशी भाजतात भाकरी.
ही तर निखाऱ्यावर भाजायला ठेवलीस ना?
हे बघ हा अशी.
मम्मी तू माझी इज्जतच काढ.
ती भाकरी बघ तव्यातली उपडी घाल.
मम्मी तू माझी इज्जतच काढ.
काढ ती.
तर आता मम्मी बांगडा चुलीत भाजतीये.
दिसतो वरती निखऱ्यावर.
हा सुका बांगडा नाही हा, ओला बांगडा आहे, ताजा बांगडा ओला.
नाही, ओला बांगडा ताजा आहे तो.
हाय गाईज, आणि माझ्याच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज मी माझ्या फॅमिलीसोबत चालली आहे बाहेर आणि तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच असेल की मी कुठे जाते आणि कशासाठी चालले आहे ते. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा आणि पुढे बघा काय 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 आम्ही मजा मस्ती करतो ते. तर आम्ही आता आलो आहे देवगडमधील मीठमुंबरी येथे, इथे सुरूची बाग म्हणून आहे, तर तिथे आम्ही आता मस्त चिकनची पार्टी करायला आले. तर इकडे सगळं सामान वगैरे उतरवून घेते आणि तिकडे गेलेत मम्मी पप्पा. हे बघा तिकडे मम्मी पप्पा गेलेले आहेत. ही बघा ही सगळी आहे सुरूची बाग. ह्या साईडला कुणकेश्वरला रस्ता गेला डाव्या साईडला, आणि जो उजव्या साईडला आला तो देवगडमधून येतो. खूप मोठी बाग आहे, मस्त. तर आम्ही आता आलोय आणि तुम्हाला मी दाखवली सुरूची बाग. आणि मी, माझी मम्मी आणि माझे पप्पा आणि आमचा पिल्लू आलाय. आम्ही चौघंजणं आलो इकडे मस्त पार्टी करायची, एन्जॉय करायचं. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा आणि मी पिल्लूला तुम्हाला दाखवते. हा बघा आमचं पिल्लू. पिल्लू पप्पी दे.
चादर टाकूया इथं, ती सतरंजी तुम्हाला घ्या.
तिथनं आधी उचल, ते बाजूला ठेवू तिकडे.
तर इकडे मस्तपैकी पेरू कापलाय पप्पांनी, तो आता आम्ही खाणार आहे. मम्मी धर,
थांब जरा. आधी पेटवू दे तरी.
मी खाते. आणि इकडे मम्मी चूल पेटवायचा प्रयत्न करते. <laughs> हे उचल ना, डबा उचल. चूल आपल्याला आधी भेटली ती बरं झालं, नाहीतर सगळं दगड वगैरे शोधायला लागलं असतं.
काय चूल आता पेटू दे चांगली.
तर हे बघा, इकडून सगळं आम्ही घराकडनं साहित्य घेऊन आलोय. मम्मी आता काय चिकन
मॅनेज करून आणलंय तिकडून.
हे चिकन मम्मीने मॅरिनेट करून ठेवलं होतं घरी, ते आम्ही घरूनच मॅरिनेट करून आणलंय. आणि ही सगळी मातीची भांडी, ह्याच्यातच आज आम्ही चिकन बनवणार आहोत. <laughs> आणि मम्मी कशासाठी बसली आहेस तू?
ह्याच्यात करू, ह्याच्यात करू.
ह्याच्यात काय करतेस?
चिकन.
चिकन जरा हे कर, आग जरा कमी कर, पाटी घे लाकडं.
हा तिकडे टाकू काय अर्धी लाकडं? भात हे होते तिकडं.
कुठे? हा तिकडे भात होईल. आणि ना मी तुम्हाला एक दाखवते, इथे ना असे छोट्या छोट्या चूल केलेले आहेत, म्हणजे जे आधी इकडे पार्टी करायला आले होते ते 2 3 4 असतील. हे बघा तिकडे एक आहे, ती बघा, ही बघा, इकडे एक आहे, इकडे एक चूल बनवली आहे. आणि ही इकडचे आम्ही पेटवले ही. आणि ते इकडे मम्मी तू भात ठेवणार आहेस ना ह्या चुलीवर? वा, तिकडे पण चूल पेटवली मम्मीने.
त्याला पाणी होतं त्याच्यात.
इकडे बसलेत पप्पा आणि हा आमचा पिलू.
घे पिलू पाणी पी.
पिलू पाणी पी जा, जा, जा पाणी पी जा, जा पिलू पाणी पी जा.
जा पी जा पाणी जा. पाणी ठेवलंय बघ, हे बघ इकडे आहे बघ पाणी.
ऐकेल तर करतो.
इकडे येऊ नको,
जरा बसते.
थांब
ही बघा माझी मम्मी.
थांब, कागद ते झालंय.
भारी वाटतंय ना मम्मी इकडे,
मग
मस्त.
ते बघ आता काय तिथं ह्याची गरजच नाही.
चला इकडे तयारी सुरू झाली आहे. अरे वा,
आता चिकन हलवायला भेटेल.
इकडे चिकन बनवायची सुरुवात झाली आहे मम्मीची. आणि इथे कांदा टाकलाय. हे काय कढई आहे मम्मी मातीची?
नाही पातेलं आहे पसरट असं
नाही नाही, टोप आहे टोप. किती वर्षानंतर मातीच्या भांड्यात एकदाच केलं होतं ना आपण, मच्छी कढी केली होती.
घरात मच्छीच. पप्पा म्हणतात चूल कशाने पेटवायची,
<laughs>
पेट्रोल आणायचं तर कुठं मिळतं? काय सांगायचं.
तिकडून ते लाकूड हे कर.
कुठलं हे?
पुढं कर.
पुढे सरकू.
सरक सरक, उठ उठ उठ, तू काहीतरी वेगळं करतेस.
छे, इज्जत घालून टाकतेस माझी ब्लॉगमध्ये. आता मम्मी टाकते ह्याच्यात चिकन. वा, ह्याच्यात टोमॅटो पण टाकलाय.
हो, ह्याच्यात मॅरिनेट करायला ठेवलेलं ना तेव्हा.
कसलं कलर दिसतोय बघ मम्मी ह्याच्यात. फोन.
म्हणजे गावठी म्हणून सांग.
गावठी चिकन.
हा, गावठी चिकन आहे, बॉयलर नाही, गावठी चिकन. ते विजलं मम्मी तोपर्यंत.
नाही ना, कुठलं
बोला. आणि इथे उघडलाय का हो? कधी?
केलं?
तर गाईज, आता मी चिकन बनवते. अर्ध मम्मीने बनवलं, आता मी करते. मम्मी, किती वाटप टाकू?
टाक तू, सांगते.
एवढं एक चमचा?
टाक अजून.
अजून टाकू?
टाक थोडं थोडं टाक.
एवढं?
बस, खाली पाडू नको.
तुम्ही ब्लॉगमध्ये पण काही ठेवू नका.
टाक अजून थोडं.
अजून टाकू?
थोडं टाक.
बघ.
बस. तो काठी तिसं आत पुढे लाकडं.
हे
जाळ होते. बस, झाकण लावते.
आता
आता तिखट मसाला टाक.
रेसिपी दाखवतेस की?
अगं एवढूस नाही, चमचा भरून घे त्याच्यात. टाक 2-3 चमचे टाक त्याच्यात.
मम्मी,
बरं टाक चल. टाक, तुम्ही सांगते.
एवढं टाकू?
हां टाक सगळं. अरे खाली कर. हां तसं कर ना खाली. हॅलो, अजून टाक. तिखट तरी होऊ दे.
बघ,
टाक अजून.
एक चमचा टाकू?
टाक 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 थोडं अजून टाक.
बघ.
हां बस.
श्री वाघ मारते, डोळ्यातून पाणी आलं.
आता मीठ टाक.
हे सुक्कं बनवायचं आहे?
नाही नाही, आधी मीठ टाक. ते बघ डब्यात मीठ आहे.
कशात आहे?
हे बघ लाल डब्यात आहे.
ह्याच्यात?
टाक थोडं. हां टाक. बस
झालं एवढं?
बस बस, खारट होईल. मसाल्यात मीठ आहे ना त्या.
हा, मॅरिनेट केलेलं तेव्हा पण टाकलेलंस.
आणि आपल्या घरगुती मसाल्यात मीठ आहे. हां बस, चल. आता थोडी कोथिंबीर टाक आणि थोडी ठेव नंतरच्या मग.
हे नाही टाकत आहेस?
काय हा ते चिकन मसाला टाक. फोड एका साईडने.
आई ग,
बस बस, जास्त नको तो.
हा कलर बघ, मस्त कलर आलेला आहे. बस ना, आधी कोथिंबीर टाकू.
कोथिंबीर थोडी टाक वरून, अर्धी ठेव.
बघ.
हां असू दे अर्धी.
लय कसं झालंय मम्मी?
मस्त तरी आले वरती.
मस्त वाटतंय. डोळे झोमले माझे. झालं ना? तर आता हे चिकन शिजायला ठेवलंय. मी केलेलं चिकन. आता मगासारखं तिकडे नाही नेणार आहेस लाकडं?
नाही नाही, हे नाही नेणार आहे. तिकडं भात ठेवते ना, मग इकडं भाकरी करता येतील. पप्पांना कढईत मग आपण मासा भाजूया तो खुरपूस.
कढईत बसू. त्यांना चुलीवरती,
अहो नाही नाही हो, हे बघा ह्याच्यावरती, ह्या आतल्या कढईवरती भाजूया.
नाही नाही, मी सांगतो नंतर तुला रेसिपी.
<laughs> ते रेसिपी सांगतात मला.
त्यांना चुलीवरतीच हवाय. लाल तिखट लाव, हळद लाव.
लावून आणलं मी सगळं, लावून आणलं पेस्ट पासून सगळं.
आता मम्मी तांदूळ भात शिजवते, म्हणजे तांदूळ शिजवते, भात करणार आता.
हा ह्याच्यात करूया भात, बघूया ना कसा होतो तो. बस झालं एवढं.
आम्ही काय तिघजणच आहे आणि एक छोटूसा पिल्लू.
हो पेटली.
एकदा ना मम्मी इथं जाऊया आपण बार्बिक्यू करायला.
हो इकडेच यायचं. एवढं भारी झालं.
चला आता मम्मीने एका चुलीवरती भात शिजायला ठेवलाय.
तर मीठ टाकते, थांब त्याच्यावरती मीठ टाकूया.
ते वाऱ्याने बघ सगळं इकडे चाललंय, ते बघ वाऱ्यानेच बघ.
आता इकडे करते.
आणि काय भात, मीठ.
हम्म, हम्म.
चला आता हे शिजू दे. मम्मी बघ विजलं काय? दिसत नाही, आग नाही दिसत आहे.
ते बघ पेटतंय, ते बघ तिकडून बघ, इथून दिसतंय मला.
हा पेटतंय पेटतंय.
त्याच्यावरती हे झाक धर. हे झाक, कपडे झाक.
तर हे बघा, हे ना त्या भांड्यावरचं झाकण आहे आणि ते आता मी झाकते. ओके, बघूया चिकन शिजलं काय, दिसतंय की इकडनं पण.
बघ तिकडून जा, तिकडून जा तिकडून. वावरा येतो ना हा बघ.
वा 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 वा, शिजतंय शिजतंय.
मस्त झालं, शिजलंय.
शिजलं.
मग हे बघ काय हा बघ, वास आला कुत्र्याला. तो बघ पाठी.
तो आला, त्याला आता भाकरी बनवल्यावर देऊया, भाकरी देऊया त्याला.
हा बस झालं ना?
हो रस्सा ठेव. तर आता मी जरा लाकडं गोळा करते, कारण चिकन तर शिजत आलंय पण भाकरी बनवायला लाकडं पाहिजेत. तर ते आता मी गोळा करते, जरा मम्मीला नेऊन देते. मम्मी काय करतेस तिकडे? अरे बघा इकडे लाकडं आहेत.
आ,
जास्त नको ना सगळी?
घे ती. हं. हा घे घे घे.
ही घेऊ का, हे घेऊ काय? बस काय,
हा घे.
बस.
बस. तिकडे टाक, तिथे टाक त्या बाजूला.
इथे इकडे
हम्म. हम्म.
झालं.
हम्म.
अशा प्रकारे आमची चूल विजलेली आहे. ती छोटी छोटी होती ग, त्याच्यामुळे ती पटकन संपली.
हम्म. नाही आता ही बघ, बघ पेटली.
त्या पण ह्याच्यात घाल चुलीमध्ये लाकडं, म्हणजे भात होईल पटकन, नाहीतर.
हट, झूम कर.
हे बघा इकडे मस्त असं चिकन शिजलंय. काय ग मम्मी,
हो झालं, आता उतरव खाली.
जरा असं हे कर बघू चमच्याने.
हे बघ,
हा मस्त दिसतंय, मस्त मस्त.
हे बघ, हे बघ.
मस्त झालं ना.
हम्म. बस झालं ना, तो गप्पच झाला.
तो बघ कसा बघतोय. कशी तू तुमच्या हा प्यायला मस्त आहे आंब्या.
माझं जरा आता आपण हो इकडं वर हाताने त्याच्याने वर.
मग कशी तू
कोण आता तिकडचा भात झाला की तिकडे त्यांची माशी ठेवूया.
धर. तर ना इथे ना आता मम्मी भाकरी बनवते. मस्त. कसली आहे ग मम्मी?
ज्वारीची.
हा तर मम्मी आता ज्वारीची भाकरी बनवते. आणि तिकडे चूल पण पेटते, तुम्हाला दिसत असेल, त्याच्यावर तवा ठेवलाय. तर इथे मम्मीने पहिली भाकरी बनवली आहे.
वाफ लागते बाबा.
विजलं ते.
असं तापलाय तवा. चुलीवरची भाकरी जण केली ना.
मस्त. किती दिवसाने म्हणजे काय वर्षाने. आपण काय वैभवडीला गेल्यावरतीच खातो.
भात
इकडे भात शिजला की शिजायचा आहे?
शिजायचं असं. पाण्याची बॉटल आण जरा. ते हे बघ ना, तेच आणायचं ना. हे हे ते भात वडे आणि त्यात पाणी पाहिजे का बघूया.
नाही त्याच्यात हे आहे ना. पिलू धर धर तुला खाऊ. भाकरी घ्या. हा अगाव भारी खातोय.
बाहेर चुलीतलं बाहेर बाजूला काढू. हे बघ भाकरी लावली अशी भाजतात भाकरी.
हे तर निखाऱ्यावर भाजायला ठेवलीस ना.
हे बघ हा अशी अशी.
आता ते ह्याच्यावर भाजणार निखाऱ्यावर.
झालं.
आणि इकडे दुसऱ्या मम्मी भाकऱ्या करते तोपर्यंत. मम्मी लास्टची भाकरी मला दे, लहानपणीची आठवण.
तू करणार?
हा तर हा बघा इकडे भात पण शिजलाय.
झालं.
तर आता मी भाकरी करते शेवटची. मम्मी होईल काय?
होईल.
सगळ्या जाळ येतो इकडचा. मी कशा केल्यास ग भाकऱ्या तू?
आधी पीठ घे, ते भाकरी उचल आणि नाही तर चिकट नाही.
ते ना इथून धूर बघ कसला येतोय.
अजून घे थोडं पीठ, मग चिकटणार नाही. थोडं घे थोडं.
मम्मी तुम्हाला असं सांगते जसं काय मला भाकऱ्या येतच नाही.
हां बस चल आवर. हा भाकरी तयार झाली.
मला येते भाकरी, मी तुम्हाला बनवून घातलेलं आहे जेवण.
पण भाकरी छोटी झाली आहे.
असू देत तेवढी.
पण तरी पण गोल झाली आहे.
तेवढी पण कोणाला कोणाला येत पण नाही.
नकाशा नाही झाला भाकरीचा.
मधी पातळ कर थोडी. बोट नको उठू.
मम्मी, तू माझी इज्जतच काढ.
ती भाकरी बघ तव्यातली, उपडी घाल.
मम्मी, तू माझी इज्जतच काढ.
हा बस, चल आता ती टाक.
झाली ना?
हम्म.
दाखव माझी भाकरी तयार केलेली.
हम्म.
बघ कशी गोल गोल झाली आहे.
हम्म.
ते ना मम्मीने बांगडे आणलेत मस्त मॅरिनेट करून.
हो.
काय नुसतं तिखट मीठ, हळद, आगुळ.
तिखट, मीठ, हळद, कोकमाचं आगळ टाकलेलं होतं, पेस्ट लावली थोडी.
हां, आणि आता हे चुलीत भाजणार आहे मम्मी. तर आत्ता मम्मी बांगडा चुलीत भाजतीये.
विस्तवरती निखाऱ्यावर.
हा सुका बांगडा नाही हा, ओला बांगडा आहे, ताजा बांगडा ओला.
नाही, ओला बांगडा ताजा आहे तो.
डोळ्यात गेला दूर.
हे बघ. आ.
हा, तर इकडे तर मस्त बांगडा भाजतोय भारी. आता बघूया, हे पप्पांसाठी आहेत कारण पप्पा काय तळलेले खात नाही. आणि धूर जातोय डोळ्यात. हे बघ इकडे बांगडे पण मस्त भाजले आहेत भारी. आणि आता मम्मी कांदा आणि लिंबू कापते. हे आमचं पिल्लुडी. कॅमेरा बघितलं की पिल्लू चालला तुरु तुरु आगाव.
खाऊन घ्या.
तर हे बघ इथे मम्मीने मस्त ताट वाढलंय आणि भारी दिसतंय चिकन. तर तुम्ही पण या खायला. आणि आता आम्ही खातोय मस्त चिकन. आणि मी आता टेस्ट करून बघते.
जेवते मी.
अर्ध मम्मीने आणि अर्ध मी केलेलं चिकन <laughs> आणि भाकरी.
कसं झालंय हे बघा.
मस्त.
काय बोलतच नाही.
मस्त झालंय,
हं?
भारी झालंय. तर आता आम्ही जेवून घेतो आणि नंतर मी तुमच्याशी बोलते.
तुला बांगडा पाहिजे?
तर आम्ही जेवलो बिवलो भारी मस्त. आणि हे बघा, हो जेवलो की.
जेवलं बिवलं?
आणि हे सगळे साहित्य आता गोळा केलंय. आणि माझी <laughs> मम्मी पण आहे. मम्मी कसं वाटलं ग तुला आज?
मस्त हो, माझं काम करू नको.
<laughs> किती दिवसानंतर बाहेर आलो ना.
मस्त वाटलं जेवण करून, खाल्लं एकदम भारी. तुम्ही पण असंच फॅमिलीसोबत कुठे कुठे जात राहा आणि मस्त असं जंगलात बिंगलात जाऊन, बागेत जाऊन मस्त जेवण करून अशी पार्टी करा मस्त आमच्यासारखी. आणि मला पण माहिती आहे की तुम्ही आजचा ब्लॉग खूप एन्जॉय केला असेल. तर मी माझा आजचा ब्लॉग इथेच एंड करते. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका, कारण त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतं. So bye bye.